जय जिजाऊ मित्रांनो, मराठा समाजासाठीचा सध्याचा काळ वाईटाहून वाईट आहे असं म्हणायला थोडीशी शंका आहे आणि याच्यापेक्षाही थोडंसं वाईट होऊ शकतं, अघटित होऊ शकतं, अकल्पनीय होऊ शकतं. शंकेचं कारण असं की महाराष्ट्र राज्याचे एक मंत्री, ज्यांचं नाव छगन भुजबळ आहे, त्यांनी 2 दिवसापूर्वी प्रिंट मीडिया आणि प्रसार माध्यमासमोर काही प्रश्न विचारले की मराठा समाजातील तरुणांनो, नेत्यांनो, तुम्हाला SEBC आरक्षण नको काय? तुम्हाला ओबीसीतूनच यायचंय काय? तुम्हाला EWS आरक्षण नाही पाहिजेत काय? अशा आशयाचे प्रश्न विचारले. धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा तशाच आशयाच्या टिप्पण्या केलेल्या आहेत. आणि काय भयंकर योगायोग बघा की मुंबई उच्च न्यायालयामध्ये SEBC आरक्षणाच्या विरोधातली केस सुनावणी घेण्यात आली आणि त्या सुनावणीमध्ये न्यायमूर्ती घुगे साहेब यांनी सुद्धा अशाच आशयाचे प्रश्न महाधिवक्ता, जे की महाराष्ट्र राज्याचे बाजू मांडणारे कोर्टामध्ये असतात, त्यांना अशाच आशयाचे प्रश्न विचारले की मराठा समाजाला दोन आरक्षण एकाच वेळेस कसे लागू? कोणते दोन आरक्षण? तर कोर्ट सांगतंय की SEBC आणि EWS. आणि त्याचं उत्तर तर महाधिवक्ता साहेबांनी तर अजून भयंकर दिले ते बघा. ते काय म्हणतात माहिती आहे काय? मराठा समाज महाराष्ट्रामध्ये 28% आहे आणि त्याच्यापैकी 25% गरीब आहे. मराठा समाजातल्या तरुणांनी आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या म्हणून त्यांना SEBC आरक्षण देत आहे. किती हा भयंकर, काय म्हणावं याला? अरे मित्रांनो, आरक्षण हे गरीब झालो म्हणून, तुमच्या जमिनी संपल्या म्हणून, तुम्ही आत्महत्या करतात म्हणून आरक्षण मिळत नसतं. तुम्हाला नोकरीची समान संधी मिळत नाही. हे उत्तर त्या ठिकाणी का दिलं नाही त्यांनी? न्यायमूर्ती सुक्रे समितीने जो अहवाल मांडला होता, त्या अहवालामध्ये सांगितलं होतं की मराठा समाजाचं नोकरीतलं प्रतिनिधित्व 7 ते 9% झालं आहे. हा मुद्दा त्यांनी तिथं का मांडला नाही? काहीतरी असं विघातक होणार आहे समाजासाठी अशी शंका वाटत आहे. की त्या ठिकाणी संचिती नावाचे मराठा समाजाच्या विरोधातले एक वकील होते, त्यांनी अतिशय भयंकर भयंकर प्रश्न विचारले असताना त्याचे उत्तर मात्र हे समर्पक देऊ शकले नाहीत, अशा प्रकारची शंका आहे. म्हणून उद्या जर तुमचं SEBC आरक्षण रद्द झालं तर वाईट वाटून घ्यायला नको. सगळीकडे लक्ष ठेवा मित्रांनो. Facebook, Twitter, YouTube, news channel, वर्तमानपत्र यांच्यावर लक्ष ठेवता ठेवताच प्रत्यक्षामध्ये शासन, प्रशासन, राजकारण आणि न्यायालय याच्यामध्ये काय चाललंय याच्यावर सुद्धा मराठा बांधवांनी लक्ष ठेवलं पाहिजेत आणि तिथं सुद्धा आपली योग्य पद्धतीने बाजू मांडली पाहिजेत. कारण SEBC आरक्षण हे जरी खोटं असलं, फसवं असलं तरी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ते कायद्याच्या कचाट्यामध्ये बसवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. म्हणून ते टिकवण्यासाठी सुद्धा मराठा समाजाने प्रयत्न केले पाहिजेत. निव्वळ ओबीसीतूनच आरक्षण पाहिजेत असं म्हणून आपल्याला तर त्या ठिकाणी देतच नाहीत, कारण हैदराबाद गॅजेट नुसतं लागू करतो म्हणा लागलेत आणि दुसऱ्या दिवशी सांगतात की ज्यांच्या नोंदी आहेत त्यालाच आरक्षण देणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये या मराठवाड्यामध्ये 8,500-8,500 गावापैकी 1,500 गावामध्येच फक्त नोंदी आहेत, म्हणजे 7,000 गावामध्ये त्याचा कसलाही लाभ होणार नाही. म्हणून तिथं जे SEBC आरक्षण सध्या सुरू आहे ते बंद होऊ नये यासाठी आपण न्यायालयामध्ये सुद्धा योग्य पद्धतीने बाजू मांडली पाहिजेत आणि जे बाजू मांडत आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजेत. म्हणून मित्रांनो, सगज राहा, सचेत व्हा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि गनिमी काव्याचा वापर करा अशी तुम्हाला विनंती करतो. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.